नमस्कार, मी आता माझ्या बहिणीच्या, चुलत बहिणीच्या घरी आलेले आहे. तुम्हाला आता मी त्यांचं घर वगैरे, हे मागे दिसत आहेत ना, हे बघा, हे तिचं घर आहे आणि हे तिच्या जाऊबाईचं घर आहे. तुम्ही बघू शकतात, ही माझी बहीण आहे, शेतामध्ये राहते आणि हा तिचा मुलगा. बाबू हाय कर, हाय कर, ए हाय कर, असा हात कर भाऊ. हा, तेव्हा दोन बोटं दाखवते. आणि ही माझी बहीण आहे. तुम्ही बघू शकता हिचा अवतार कसा झालेला आहे, कारण की ते शेतामध्ये राहतात ना, त्यामुळे हे मागे दिसते तिचं घर आणि हे तिच्या जाऊबाईचं. तुम्हाला मी आता त्यांचं शेत दाखवते, चला जाऊ. हे तिचं शेत, ही पाईपलाईन विहिरीतून डायरेक्ट ही पाईपलाईन केलेली आहे. हा तिचा मुलगा एवढ्या गवतामधून तो पुढे चाललाय. हे त्यांच्या आंब्याची झाडं, हे खालचं वावर. अरे तुझी चप्पल पडली बावड्या.
पडली नाही.
मग काय झाली?
मी आलो ना.
तू आला ना. हे बघा, हे तिचं घर. बघू तिचे मिस्टर कुठे गेले, आपण त्यांना शोधूया. ही तिची पाण्याची विहीर पूर्ण भरलेली आहे. पावसाळ्यात पूर्ण भरते, उन्हाळ्यामध्ये पूर्ण खाली जाते. चला, हे आंब्याची पूर्ण बांधाने, आंब्याची पूर्ण झाडं. तिचं पण शेतमळ्यामध्ये आहे. हे बघा, हे लिंबोणीचं झाड, जे लिंबाचं झाड. ही सौर ऊर्जाची पाटी लावली आहे त्यांनी, कारण की मळ्यात असल्यामुळे कधी लाईट असते कधी नसते, मग तिचा उपयोग हा होतो. हे बघा आमचे दाजी, म्हणजे माझ्या बहिणीचे मिस्टर, ते कसे आता गवत कापतायत त्यांच्या म्हशीसाठी. दाजी, दाजी इकडे बघा ना, असं करा ना, कोयता आणि ते काय इळा आणि ते, हा शाबास, हा फोटो काढू दे.
हो.
हा वारी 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 भारी आहे. हा बघा शेतकरी माणूस आमचे दाजी, असे गवत कापायला लागतात. त्यांची बायको त्यांच्या मागे मागे, त्यांचा मुलगा पण त्यांच्या मागे मागे. बघा तुम्ही बघ हे वातावरण
ही काय वाढत माहितीये का?
कोणती कसं आहे मग आमचं गाव. माझी बहीण माझ्या गावातच दिली आहे. तिचं घरापासून 15 मिनिटावरती घर आहे तिचं. गाडीने चालत आलं तर कमीत कमी 20 मिनटं तरी लागतं, पण तिचं पण घर मळ्यातच आहे, त्यामुळे मग चांगलं वाटतं. बघू शकता आपण.
ही गौरी माझी नाही काय बरोबर घेतली. येशील का आपण? बसशील चिटकून.
बोल. Hello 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 hello.
मम्मीला त्यांना म्हण, म्हणा पाऊस आलाय, लपायला या.
मम्मी पावसाळ्याला बाई.
नाही आला वय.
आलाय वय त्या.
काय खोटं सांगत यात वय?
मांग वड दिला, वड मांग. ओ बाबा, इसको बोलते हैं आला. इसको ऐसा गला गला करने का और इसको पेंडी बांधने का. याला म्हणतात आळा. इसको गोल गोल घुमाने का, इसकी पेंडी बांधने का. मला पप्पी घ्या. चला रे, चला दाजी जी जी. ग बाई बाई, ए बाई चल, माझ्याकडे येते का?
ती येते का इकडं?
हम्म. आता आमचं म्हणजे माझं नाही, दाजी त्यांचं गवत कापून झालंय म्हशीसाठी वैरण. आता आम्ही चाललोय घेऊन, पण मर्दी भरपूर आज अडथळे येत आहेत. हे बघा आंब्याचं काय न काय. चला लवकर,
अशा मोठ्यानं सांग ना काय सांगायचं मग.
ए चला. चप्पल आणतोय ही घेऊन, मग चप्पल घालून घे ना मग. हा का? बहीण माझी पोचली पण तरी अजून आम्ही बांधावरतीच आहे. हे बघा माझ्या बहिणीच्या मागच्या म्हणजे घराच्या मागच्या बाजूची जागा. त्यांना आता म्हस चारायला सोडली आहे. ती आता कुठून येते माहीत नाही, बघूया आपण. ती बा समोरून आली बघा, तिने म्हस चारायला सोडली आहे. ती बोलते वरती आहे. आता आपण जाऊया त्यांच्याकडं. हे बघा किती मोठं वडाचं झाड आहे तिच्या घराच्या मागे.
याला आमच्याकडं गुरुतल्याचं झाड बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात? पाटाचं पाणी बाई. हा हा, हे बघा, आम्ही आता ना वरती आलोय, म्हणजे डोंगरावरती. हे बघा वरून कसं दिसतं. हा इथं समोर कळसुबाईचा डोंगर आहे, पण धुक्याने पूर्ण दाटलेलं आहे, तिचा शिखर दिसत नाहीये. इथं पूर्ण कळसुबाईचा डोंगर आहे हा. चला, बहीण गेली माझी पुढे, तिची म्हस गेली पुढे. हे माझ्या बहिणीचं रान, शेती, डोंगर, दर्या. इसको बोलते हे साबर हमारे भाषामध्ये. हे बघा.
<laughs> तेव्हा
अरे दाब अशी मारायची आणि अशी जोरात हाणायची, रडी व्हायचं.
हान पकी जोरात.
थांब ना, मला असं नाही येतंय ग, तर जायचं उडून नाही तर चिपक हवा चालली ग.
तुम्ही हान.
हा हे बघ,
मस्त वाटला ना आता.
कुठे गेला त्या एक बारी?
ते गेला तिकडे लांब. चल.
हे मस्त का काय पडले इथे एवढा पाहिजे असा.
हा मस्त पडले. बघा आमची कोरडी गाडा आमच्या इकडे बसायचा फटगर घालून.
छत्री पडली.
टाका ना त्या खडक बनायला बसायला फटगर घालून.
इथं बसायचं फदगर घालून. तू बसून दाखव ना कसं बसत फदगर घालून बसत.
नाही बा, पावसाला असं दगडी बसायला.
तिला म्हण नाही आपी.
चाला वारी आपाजी तुम्हाला इकडे आपल्याला लागा ते.
आपी आमची कलेक्टर.
चाला.
त्या आपीला मुलगा झाला, या आपीला अजून काही नाही.
आणि का पान वाजते खाली याला? हा चाल वर. मग खाली काय करती?
<laughs>
बरं कसं बरं
बरं, आता मी चालले घरी दीदीच्या झापाकडे. तुम्हाला ना आता मी एक गोष्ट दाखवते, ती म्हणजे हे ना वस्तीवरती राहणारे, म्हणजे शेताकडे राहणारे, मळ्यात राहणारे, हे आई दीदी ते आहेत ना माझे, त्यांना पिण्यासाठी पाणी बघा ते लोक अशी पाईपलाईन करतात, असं नॅचरल निसर्गरित्या बनलेलं पाणी. हे बघा, असं त्यांनी पाईपलाईन घेतली आहे डायरेक्ट खाली पाणी पिण्यासाठी. हे बघा, कोणाला प्यायचं असेल तर त्यांनी वाटीमधून अशी भरायची आणि प्यायचं. इथे ते असे हे बघा वापरण्यासाठी पाणी नेतात हे असं नदी नाल्याचं. आता हे त्यांचं दुसऱ्यांचं घर आहे. आता आपल्याला दीदीच्या घरी जायचंय, पण खूप जोरात पाऊस आलाय. ती बोलते तू घरी जा, तू पांघरायला काहीच नाही आणलं, त्यामुळे आता जाऊया हळू हळू हळू. इथं खूप धावत पळत आली आहे. पाटाचं पाणी आहे, पाटाच्या पाण्यातून जायचंय. खूप जोरात पाऊस आलाय, तुम्ही बघू शकता किती काळा काळा झालंय, धुके दाटले, काही दिसत नाहीये. आता आपण घरी पोहोचणार आहोत. एवढे डोंगर फिरून आलो वरतून, आता घरी जायचंय. फायनली आपण घरी आलो. काय करताय?
फोटो काढते.
काय करताय?
तांदूळ सुटेल काय करते?
पाऊस आलाय लय जोरात.
चांगला ना त्याला.
न्याला होता हे काय जॅकेट? काय करीत आहात तुम्ही?